आजच्या व्हिडिओमध्ये आपण उरलेल्या भातापासून चविष्ट नाश्ता बनवणार आहोत, म्हणजेच फोडणीचा भात बनवणार आहोत. तर मी इथे हा भात घेतलेली आहे, हा सकाळचा उरलेला भात आहे. आता आपण याला फोडणी घालूया. तर त्यासाठी मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेली आहे. तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये थोडा जिरा आणि थोडी मोहरी टाकायची आहे आणि या जिरा मोहरीला छान असं तडतडू द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कढीपत्ते टाकायचे आहे. कढीपत्ते टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये मिरच्या टाकून घेऊया. मी हे 7-8 मिरच्या कापून घेतलेली आहे. मिरच्या टाकल्यानंतर आता आपण याच्यामध्ये कांदे टाकून घेऊया. मी हा एक मोठा कांदा कापून घेतलेली आहे. कांदा टाकल्यानंतर या कांदा व मिरच्यांना छान असं शिजू द्यायचं आहे आपल्याला. कांदे मिरच्या छान शिजल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडासा मीठ टाकायचं आहे. मीठ आपण जेवढा भात घेतलेला आहे भातानुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे 1 चमचपेक्षा थोडा कमी मीठ टाकलेली आहे आणि थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. मीठ व हळदी पावडर आपल्याला भातानुसार अंदाजे घ्यायचा आहे. त्यानंतर यांना छान असं परतून घेऊया आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये हा भात टाकायचा आहे. भात टाकल्यानंतर आता या भाताला छान असं परतून घ्यायचं आहे. आपण हा भात छान बारीक करून घेतलेला होता. आणखीन छान आपण याला परतून घेऊया. म्हणजे तुम्हाला जे भाताचे गडे दिसत आहेत ते पण छान असे तुटून जाणार. या प्रकारे छान असं परतून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता आपण भात छान असं परतून घेतलेला आहे आणि जे गडे गडे तुम्हाला दिसत होते ते पण छान असे तुटलेले आहेत. आणि आता आपण याला थोडा वेळ गरम होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता भात गरम झालेला आहे. कमी गॅसवर आपण हा भात गरम होऊ दिलेला होता आणि त्यानंतर आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकलेला आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायची आहे. बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद केलेली आहे. गॅस बंद केल्यानंतर बघू शकता आता आपला फोडणीचा भात एकदम रेडी झालेला आहे. हा भात मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. बघू शकता काय झणझणीत आपला फोडणीचा भात तयार झालेला आहे. उरलेला भात फेकण्याऐवजी त्यापासून तुम्ही हा चविष्ट नाश्ता बनवू शकता. खूपच tasty लागतो हा फोडणीचा भात आणि बनवायला पण खूप सोपं आहे. एकदा तरी या पद्धतीने हा फोडणीचा भात नक्की बनवून बघा, खूपच tasty लागतो. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.